नमस्कार, civic dairy and farming मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आपलं पण स्वागत आहे.
पण यावेळी किती गाय शिल्लक आहेत, किती आणल्यात?
गाई ह्या वेळेस काय जास्त नाही. एक मी छत्तीसगडवरून लॉट आणला होता दूध गाभण गायचा आणि एक आठ गाय बनारस आहेत.
त्यातल्या शिल्लक किती आहेत?
म्हणजे सरासरी आहेत की पण सहा सात, पाच सात शिल्लक आहेत.
पाच सात शिल्लक आहेत.
हं.
बरं, तरी मिनिमम आणि मॅक्सिमम?
दूध तर 25 लिटरच्या वरचीच आहेत मिनिमम त्यात.
आणि मॅक्सिमम?
मॅक्सिमम 63 लिटर आहे.
63?
With pedigree, with detail, generation सहित सगळं. म्हणजे हा
63 म्हणल्यावर जरा आता लय 63 असं ऐकूनच हे वाटतं की काय काय माणसं तर कमेंट ऐकली ना, गया दूध देतात का पाणी?
काय काढणारला माहिती ते. ज्यांना काय झालंय तुम्हाला सांगू का, ज्यांना घरी 40 लिटर दूध काढलंय त्यालाच माहिती 40 लिटरची अहमियत. ज्यांना घरी कधी 20 लिटरच्या वर दूध बघितलं त्याला काय त्या सगळ्या गोष्टी खोटंच वाटणार नाही.
हो, ज्या माणसानं वाड्यावर दूध काढायचे आहेत त्यांना.
आज पंजाबमध्ये 80-90 लिटर दूध काढते ती. आता आम्ही जिथं ज्या ज्या ठिकाणी जातो तिथं 80-80 लिटर दूध काढते ती. आम्हाला बी सुरुवातीला वाटलं नव्हतं की फेकते ती म्हणून, पण जर समोर बघतो तेव्हा कळते की नाही बाबा 40 लिटर तर आरामात पास करून जाते गाई, 35 लिटर आरामात पास करून जाते. आता आपल्याकडच्या किती माणसांच्या आपल्या स्वतः 40, 45, 45, 50 पर्यंत काय चालू आहेत की. तुम्ही स्वतः आता ऐकलं, तुम्ही बघितलंय म्हणून तर बरं आहे.
नाही, मी तर गोष्ट वेगळीच आहे, मी समोर आहे.
आता ती 63 लिटर कोणाला ती ज्याला काढायची तर त्यालाच ती काय यांना तर घेऊ बी नका, ज्यांना नादाला काय येत नाही
नाही, ज्यांच्याकडे आपलं नुसता घास वाड ह्या लोकांनी आपलं लोकल
ते काम नाही त्या गोष्टी. त्याला मकाचा स्टार्च बी माहीत पाहिजे किती आहे किती नाही, कुठली कुठं मका लावली, खंड मिश्र लावली का तुम्ही ॲडव्हान्टा लावली का, ह्या गोष्टीत बराच अभ्यास लागतोय. ब्रीडचं काम म्हणलं जरा थोडं.
ब्रीड मी म्हणतो अगदी 30-40% काम केलं तरी 60-70% काम हे चारा हे किंवा मॅनेजमेंटच करणार आहे.
100% बाग जर तुमची जर चांगली गाय असेल ना, गाय चांगली आहे पण तुमचं न्यूट्रिशन तिला बरोबर नाही तर तुमची गाय तेवढं दूध नाही देऊ शकत. आता ही 4 दात वासरू आहे, एबीएस आरमाडा 4 दात
चार दात बघू, नेटाक वासरू आहे बी.
हो
थोडं दाखव मित्रांनो, दिसतंय का माहित ना.
आहे का 4 दात
हा दिसतंय दिसतंय, चार दात आहे.
साईज बघायची केवढे. हे नॉर्मल गाय नाही. आता काय झालंय तुम्हाला सांगतो, आता समजा ही गाय आपण एखाद्याला XYZ विकली आहे बरोबर, तर ह्या गायचं पूर्ण क्षमतेनं दूध काढायला आलं पाहिजे माणसाला, तर त्या गाय घेण्याचा फायदा. कारण काय होतंय, माणूस गाय घेतोय आणि जर त्याला पूर्ण क्षमतेनं दूध नाही काढता आलं तर त्या गाय घेण्याला काय महत्व नसतंय. पण म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश काय आहे की तिला काय लागणार हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. बाबा तिला व्यायला नंतर काय लागणार, व्यायच्या अगोदर काय लागणार, गाय आजारी पडू नाही म्हणून काय लागणार, ह्या गोष्टी जर झाल्या ना तर तुम्हाला काही अडचण येत नाही दूध काढायला.
नाही, एवढं 100%. बरं, हिचं काय सांगितलंय?
आता ही गाय जर विकली आपण 1,83,000 रुपयाला.
1,83,000. हे फुल पेडिग्री सहित आहे?
फोर्थ जनरेशनचा वासरू आहे.
तेच की फुल पेडिग्री सहित.
हां, फुल पेडिग्री.
कारण हल्ली हल्ली माणसांना ना पेडिग्री शिवाय काय, म्हणजे आता सध्या ट्रेंडिंग शब्द आहे पेडिग्री.
मी काय सांगतो, आत्ता ज्या ज्या गाय आहेत ना आपल्याकडे त्यांचे पेडिग्री बघितलं माणसाचं डोकं फिरतं. तुम्हाला मी दाखवतो सगळ्या गोष्टी. 40, 45, 50, 52 कॉमन माणसासमोर बघितलं तरी म्हणते आम्ही असल्या कायच नाहीत बघितलं आतापर्यंत, एवढा बिग साईजचे काय.
नाही, कारण बऱ्याच लोकांचा आता
आता तुम्ही आता समजा व्हिडिओ नॉर्मल करताय, या साईजची गाय आहे कुठं बघायला?
नाही नाही, ही साईज लय मोठी आहे.
ह्या साईजमध्ये 35 लिटर दूध निघत नाही तर धंदा कशाला करणार महत्व आहे? मग या साईजमध्ये, ह्या ब्रीडमध्ये जनरेशनचं वासरू जर माणसांना दूध नाही काढता आलं तर मग काय मतलब नाही हो गाय घेण्यात. त्यापेक्षा त्यांनी आपलं लोकल गाय चांगले, ज्याला दूध काढायचे त्यांना ह्या गाया घ्याव्या, म्हणजे क्षमतेनं दूध देतात. आता ह्यांचं बघा की कोरबीर कसं आहे ते सगळं, आर्डरची क्लॅप्ट वगैरे बघा. असं बी नाही प्रत्येक गायच्या ऑर्डरला आपल्याकडे क्लॅप्ट आहे.
ही गाय कुठले?
ते बँगलोरचेच की सगळे कुठले.
नाही नाही, म्हणलं ना छत्तीसगडवरनं पण आणलंय तर.
हां, नाही नाही, त्या खालच्या ह्या 50 लिटर दूध देऊ शकतात का?
छत्तीसगड खाली आहे का?
ह्यांचं कॅपॅसिटी आहे का सामान? त्या काय तुम्हाला सांगतो का, इकडून या सुरुवातीपासून सांगतो बघा.
बरं, ही
आता ही गाय आहे बँगलोरमधली शेतकऱ्याच्या घरातली लोकल गाय, 32 लिटर दूध दिले गाय, 40 दिवसाची प्रेग्नंट.
शिंगडे.
हा शेंगडी 40 दिवसाची प्रेग्नंट गाय, बरोबर 32 लिटर दूध दिले. आणि त्याला सांगितलं 40 दिवसाच्या वर जर काय गायनं दूध घेतलं, दिवस घेतलं तर 300 रुपये प्रमाणे त्याला मी बाकेट 32 लिटर दूध दिली गाय आहे.
40 दिवस व्हायला बाकी आहेत का? हां,
तर ह्या गायनं जर हा 32 परफेक्ट.
32 लिटर.
आता काय होतं, काय माणसं म्हणणार कासं बघून देसेल का, तर दूध कासं ठरवलं जात नाही, गायच्या बॉडी स्कोरवरती दूध ठरवलं जातं.
नाही, काही नाही आता काही.
हां, तर आता काय झालं, त्याला गाय दिली, त्यांनी काय सांगितलं की बाबा असं चालेल, काय बघत नाही माणसं की बाबा तुम्ही म्हणता तर ठीक आहे दूध दिलं. आता ही गाय विकली 1,33,000 रुपयाला.
बर,
बघा, बँगलोरनं आणायची, हे तर आपण कमिशन घ्यायचं, परत द्यायचं, परत गॅरंटी द्यायची आणि परत खर्च द्यायचा. 32 लिटर नाही दिलं तर आणखीन ऐकाय
म्हणजे 40 दिवसात नाही वेली तर 300 रुपये पर डे.
देणार ना त्यांना, आपला एक शब्द दिला. तर आता 1,33,000 रुपयाला जवळपास 30-35 लिटर चालणाऱ्या गाय लोकलच्या तरी भेटतात का? हाय, मग 30 लिटर लोकल देतच नाही, ती विषय सोडून द्या.
नाही नाही, तसं नाही का ज्यानं ब्रीडवर काम केलं त्याचे आहे ते आत्ता.
मी काय सांगतोय, ब्रीडचा विषय वेगळा. अजून तुम्हाला सांगतो, माणसाला अजून 50% 70% 100% माहिती आहे. ब्रीडचे नाव कोणाला माहिती आहे?
ब्रीडची ही युट्यूबवर ऐकलेलीच नावं माहिती आहे ती, स्वतःला बऱ्यापैकी माणसांना माहीतच नाही.
हां, मग तेच सांगतोय तुम्हाला. आता तुम्हाला आता मी काय नावं सांगतो ती युट्यूबला बी नाही, ती माझ्याकडे आहे त्याची लिस्ट. पण आता ही जाऊ दे, त्या व्हिडिओ तुम्हाला आता सांगतो. हो का, आता सरासरी पकडून चालायचं की 1,30,000पासून गाय आहेत ती डायरेक्ट आपल्याकडे आता ह्या गोट्यात म्हणजे 1,83,000ची शेवटची गाय आहे, किंवा ती मोठी आहे ती वेगळी आहे जरा, त्याची ब्रीडची कॅटेगरी वेगळी आहे. मग ह्या गाय सरासरी आता हो, 1 2 3 4 ह्या चार गाय 25 ते 30च्या मध्ये दूध करणार आहेत आरामशीर. ऑर्डरला त्यांची शिरा बिरा बघा किती आहे. हे पण बघा, दाताला 6 दात आहे.
ही दाताला किती? हे म्हणजे ज्या लोकांना आपलं लोकल किंवा थोडक्यात पाहिजे ती,
हा, आता म्हणजे ज्यांचं बजेट नाही आणि 27-28 लिटर दूध देणार पाहिजे त्यांना हे गाय.
म्हणजे ह्या त्या शिल्लक चारी त्यातले दिलेले किती आहेत, शिल्लक किती आहेत?
हा, ह्या चार आहे. आता बऱ्यापैकी ह्यातले 2-3 काय शिल्लक आहेत, ह्यातले दोनच काय शिल्लक आहेत, ह्यातले दोन्ही काय शिल्लक आहेत त्या पण म्हणजे हीच गाय शिल्लक आहे बघा, ही गाय शिल्लक आहे. जो त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे 25-26 लिटर दूध दिलेलं आहे, दाताला 6 दात आहे, 2-1 लिटर वाढलं तर 27-28 लिटर दूध द्यायची कॅपॅसिटी गायची आहे ह्या गायची. हे 1,35,000 रुपये देऊ आपण गाय.
आणि हे दिलेले आहे का?
हा, ही दिलेली, ही पण त्याच दरम्यान दिली आहेत. म्हणजे नाही का, सगळ्या 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या आतल्या काय, दीड बी नाही म्हणू शकत, 1.25 लाख ते 1.40च्या आतल्या असं.
1.35.
आणि ह्या आता काय इकडं त्या मोठ्या काय आहेत?
हे पण दाताला किती आहेत का ह्या ते चारी पण दातालाच आहेत?
नाही नाही, ह्या आता म्हणजे दुसरं ही पहिलं आहे साधा नाही.
पहिला रूस हातात.
हा बघ मग.
अच्छा, अजून कडदात शिल्लक आहेत.
पहिलं साधा नाही. ही बी काय तशीच, म्हणजे दोन थोडक्यात नावडं काय सगळ्या दुसऱ्या त्याच्या काय काय. आणि इकडे तुम्ही आला आता की काय झालंय, आपल्याकडे सवय लागली कंटिन्यू मोठ्या मोठ्या काय बघा, ऑर्डिनरी काय बघायचं, एक्स्ट्रा ऑर्डिनरी.
माणसांना काय.
आता या सगळ्याची साईज बघायची ही, हे साईज ही ती का साईज बिना ब्रीडची साईज बनवू शकते, त्याला जेनेटिक लागतं स्ट्रॉंग.
आणि मित्रांनो, हे कासाचं जे आहे ना, पहिल्या रूला थोडंसं होतच.
नाही होत ती कास सोडा, ती कासवरती अजून काय करायला, त्याला 20-25 दिवसाचा टाइम अजून मसारला.
नाही नाही, पहिल्या रूला असं समजून जायचं. आणि 20-25 दिवसात मी स्वतः बघितलं, माझ्या कालोडीनं 20 दिवसापूर्वी कास नव्हती.
हा,
घरात विषय चाललेला की दूध दिल ना, आणि 20 दिवसानंतर अशी झाली की तिला बसाय उठा येईल ना.
ती ब्रीडचं काम आहे करणार सगळ्यांचं. आता ही बेंगलोरची आपण, हा तुम्हाला सांगतो ना, बेंगलोरचा विषय झाला, माणसांना अजून गैरसमज आहे मोठा की बेंगलोर आपण बेंगलोर लोकल म्हणतो. ॲक्च्युली बेंगलोरमध्ये, बेंगलोर म्हणजे या इंडियामध्ये दोन संस्था आहेत माझ्या माहितीनुसार. कुठली? एक PDFA, Punjab dairy farmer association, आणि त्याच्या अगोदरची जर ओल्ड असेल कुठली तर KMF, Karnataka milk federation.
हम्म, हम्म,
आता कर्नाटका मिल्क फेडरेशनमध्ये कुठलं बोलत आपण, जी CMS Canada त्यांचं बोलत आता, परत नेदरलँडचा टाईप आहे, कॅनडाचा टाईप आहे त्यांचा, तुम्हाला सांगतो अजून अजून दोन चार ठिकाणचा टाईप आहे.
हम्म.
म्हणजे जे आता आपण वडवा शाळेत सिमेंट वापरतो ना, त्याच्या लेवलला ती ऑलरेडी तयार आहेत 20 वर्षापाठीमागं. आज जे आपण म्हणतो ना 35 लॉन्च होणार गाय, 40 लिटर लॉन्च होणार, ह्या का हलक्या सिमेंटच्या गाया नाहीत. तुम्हाला नावं माहीत नाहीत म्हणून काय सिमेंट नाही. म्हणजे आज मला माहीत नाही तुमच्या गोट्यात समजा 40 लिटर दूध देणार आहे, तिचं नाव माहीत नाही म्हणून तुम्हाला ती ब्रीड नाही म्हणू शकत ना तुम्ही तिला.
नाही, तेच माहित नाही म्हणून, कागदपत्र नाही ती म्हणून ती क्लिअर नाही.
मग ते सांगतो की शाळा डायरेक्टर यांची 1000 बुलची शाळा डायरेक्टर यांची बँगलोरची.
तीच की फक्त त्यांनी जपली नाही,
जपली नाही ना, जपली त्यांनी. फक्त काय झालंय, शेतकरी काय करतो तिथला शेतकरी आपल्यासारखाच आहे घाल.
पण लोकांना माहित नाही ना.
तिथला शेतकरी काय करतोय, ब्रीडची पॅटेगरी ठेवत नाही. पंजाबवाल्यांनी काय ठेवले, नावं लक्षात ठेवले, आई बापाच्या नावं लक्षात ठेवले, एवढंच केलंय, वेगळं काय केलं नाही.
हा, त्यांनी लेखी ठेवलंय.
काय केलं ना तुम्ही, काय केलं फक्त आई बापाच्या नाव लक्षात ठेवलं, ह्याच्या व्यतिरिक्त काय, ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही.
नाही नाही, सगळं
फक्त आता ह्यांनी तर आई बापाच्या नावावर टाकली असती तर 1.60 ला काही कशाला विकली असते आपण, 2.60ची गाय 40 लिटरवाली व्यवहारानं. पंजाबमध्ये कोण देत आहे ब्रीडची गाय मला सांगा सुचतं.
नाही, पंजाबवाले म्हणतातच की लाख सव्वा लाखाला गाय येते.
हा, लाख सव्वा लाख आला. तुम्ही एकदा जाऊन या, आपण स्वतः जाऊन व्हिडिओ बनवू.
आता युट्यूबवर तर तसंच चाललंय.
त्या व्हिडिओ म्हणायच्या गोष्टी असते त्या की काय पंजाब नाही महाराष्ट्रानं आपला गोटा येतं, जे बोलले त्याच किमतीला द्यायला लागतात, त्यापेक्षा कमी द्यायला लागतात. तिथं कसं असतं की बाबा 1.25 लाखाला बोलून 1.25 लाखाला तुम्हाला क्रॉसमधले काही दाखवले घेणार आहे तुम्ही. त्यांचा विषय काय आहे, जी ब्रीडची गाय आहे, पॅडिग्री गाय आहे, तिची जनरेशन आहे, ती कोण कोण स्वतः देत नाही, तुम्ही स्वतः देणार आहे का?
नाही, मी तर नाही.
ती देतच नाहीत कोण, ती अफवा आहे सगळी.
आणि नाही, पण आता सध्या तसं बघायला गेलं ना, आता बऱ्याचदा ऐकतो आपण पंजाबला 1,05,000ला 40 लिटर, 1,10,000ला 50 लिटर.
अरे ऐकतोयच मी काय सांगतोय, कोणी तुम्ही मला द्या की लाईव्ह मिल्किंग जरा 1,05,000 आणि 40 लिटर लाईव्ह मिल्किंग द्या.
हे सगळं ऐकण्याच्या गोष्टी आहेत राव, हे आपण ऐकत नाही.
कारण नाही तशा तर नाहीत कोणाकडे. जर मित्रांनो कोणाला आली असेल ना की लाख सव्वा लाखाच्या आसपास घरी,
मी काय म्हणतोय, चुकून तुक्का लागतो एखादा की बाबा लाख रुपयाला बी गाय भेटते आणि ती दूध देते. आता आपण बी दिल्या काय सांगता 80,000 रुपयाला दिल्या काय 30-30 लिटर चालल्या, आपण काय म्हणणार? प्रत्येक गोष्टी ऍक्सिडेंटली गेल्या, ऍक्सिडेंटली आल्या. पण ज्या गाईचं तुम्हाला सगळी डिटेल माहिती आहे, ज्या गाईचा रेकॉर्ड माहिती आहे, ती गाय तुम्ही स्वस्त नाही विकू शकत, कारण की तुम्ही ती तयार करायला तेवढा खर्च केला असतो 100%.
साहजिकच आहे.
आता कर्नाटका मिल्क फेडरेशनमध्ये काय आहे, कर्नाटका मिल्क फेडरेशनमध्ये आता सीमेस कॅनडाबरोबर टायप आहे. सीमेस कॅनडाचं बुलची लिस्ट काढा तुम्ही, टॉपचं बुल आहे त्यांचं सगळं. त्या बुलच्या त्यांचं कावापासून टायप आहे त्यांचं.
नाही का US सोडून बाकीचे बुल थोडेसे हेल्थ इम्प्रूव्हर आहेत, म्हणजे ते बुल आहेत ना दूध कमी देतील थोडंसं 4 लिटर, पण
हा मग ते सांगतो ना. आणि आता काय झालंय, आता प्रत्येक जण काय करतो, इको फ्रेंडली बुल वापरतोय, म्हणजे स्ट्रेचर जास्त मोठे येत नाही, कमी स्ट्रेचरमध्ये आज 40-40 लिटर दूध करणार आहे. आणि विशेष काय तुम्हाला सांगू का, बँगलोरचं गायचं ताप देत नाही राव.
ठीक आहे समोर दिसतंय का? काल उतरल्यात ना, काल उतरल्यात ना, आता खाऊन पिऊन मजेत आहेत.
ताप नाही, बिलकुल नाही. हा चालतं झालं
आणि ती एकच नाही, बऱ्यापैकी सगळ्या खायला प्यायला मजेत आहेत.
सगळ्या सगळ्या टू झेड इथे खाऊन बी मस्त. मग आता बाबा सांगतो तुम्हाला सरासरी इकडनं इथनं ही गाय, ह्या गाया इथनं ह्या तीन गाय 1.5 लाख ते 1,83,000च्या मध्ये आहेत.
हिचं काय,
म्हणजे कसं होतं, आता व्यापार आपण करतोय की डायरेक्ट मग फिक्स किंमत सांगितली माणसामध्ये, तेवढी फिक्स किंमत सांगितली. आज आपलं बी चॅलेंज आहे, तुम्ही जाऊन ह्या गाय घ्या, तुम्हाला लक्षात येईल की ब्रीडची कॅटेगरी काय असते आणि गाय कोण स्वस्त देत आहे, कोणीही स्वस्त देत नाही आत्ता गाय, जर ब्रीडची गाय असेल तर. आता लोकल गाय आपण म्हणतोय, लोकल गाय लोकल गाय लोकल गाय कोणती की ज्याचं ब्रीड माहीत नाही, ज्याचं जनरेशन माहीत नाही, काय माहीत नाही. पण आपण काय म्हणतो, डॉक्टरने बाबा 50% भरले, 100%. आता तुम्हाला सांगतो, असल्या कसल्या माणसं आहेत ते काळी गाय झाली म्हणून 50% म्हणतात. वडवाय शाळेची ब्रॅडीची काळी गाय होती, पूर्ण काळी गाय. आता तिचा बुल आहे पांढरा, ती म्हणायचं का 50%तले?
ब्रॅडीची आजी काळी आहे, आजी, हा आजीच का, आजी काय त्याची काळी आहे,
सांगतो तुम्हाला मी. विषय काय होतो, कोण आईवर जातो, कोण बापावर जातो, कोण पंचवीस जातो, कोण दादीवर जातो, त्याच्यावरती. आणि तुम्हाला सांगू का, आता रॅम्प अँगल, आता एबीएस आर्माडाचा रॅम्प अँगल स्लोपड आहे, बरोबर? इथं आता स्लोपड झाला, असं नाही होऊ शकत की प्रत्येक गायचा स्लोपड येईल म्हणून, नाही होऊ शकत.
तिचं जनरेशन त्याच्या आईचं काय आहे कसं आहे.
आता सांगतो तुम्हाला बघा, आता ही जी पोझिशन कशी उभं राहायची, ही अशी पोझिशन आहे, बरोबर? काय काहींचा डाऊनफॉल होतो, काय परत काय काय गोष्टी असतात की बुलच्या कॅरेक्टरवर सेम गाय उतरत नाही कधीच.
दोन पायात भरपूर अंतर आहे.
एखादी असते की
आणि जर बुलच्या कॅरेक्टर सेम उतरली तर ती दूध येड्या देईल.
100 मध्ये एखादी गाय असते ती बुलच्या कॅरेक्टरवर फील होते. आता कसं होतंय, 70% आईवर जाते का 70% बुलवर जाते, हे उन्नीस बीसचा फरक आहे अंदाज.
हे फक्त अंदाजच आहे.
म्हणजे आपण जे म्हणतो का ना, रॅम्प अँगल स्लोप पाहिजे, टीच स्कोर एवढा पाहिजे, त्यांचा रिलीफ स्कोर एवढा पाहिजे, असं सगळं पाहिजे, मग ती एवढं परफेक्ट का होतं तुम्हाला आता त्याचं उदाहरण देतो काय,
नाही त्याच्यासाठी तुम्हाला 6वी 7व्या जनरेशनच्या पुढे जाणार तेव्हा ते.
सहावं सातवं जनरेशन मी दाखवतो आता तुम्हाला, उदाहरण सहित सगळं सांगतो. हो का, आता हे काय नॉर्मली आपल्याकडे 38-40 लिटर दूध देणारी काय आहे, बरोबर? त्यांचा व्यापार 1,50,000 ते 1,80,000-85,000च्या बीचमधला.
शिरा तर जोरात आहे ते.
अहो 100% दूध दिली गाय. हो का, आता ही गाय आपल्याकडे 30-32 लिटर दूध दिली. ही गाय आपण विकतोय ना, एक 60 एक 65ला विकतोय. नुसतं 30-32 लिटर म्हणायचं नाही देश गायच्या, आजकाल म्हणायचं लय चाललंय.
तिला पण कासला कासव शिरा आहे त्या खाली पण शिरायचं जाळ आहे.
सगळ्या ऑर्डर चेक बघा, ही आहे इकडून नाही, इकडून बघा. चल.
दिसतंय दिसतंय.
म्हणजे ह्या गाय आहेत ना, ह्या टॉप परफॉर्मर गाय आहेत की ज्या खरोखर परफॉर्म करतात ते. आणि ह्यात आता असं झालंय की आपण बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो 100 गाय होतात, तर 10 गाय फेल असते तिकडे तिकडे, मी मान्य करतो त्या होते त्याच.
आणि मान्य करावंच लागेल.
तर ज्या 90 गाय आहेत ना त्या टॉप परफॉर्मरच आहेत 100%. आपलं जी गिरायक आहे ती रिपीटेड गिरायक. आता ही गाय कॉम्पिटिशनला चालली आहे. आज ज्या ज्या कोणी घेतली तोच मला म्हणला विकास तुला पाहिजे तर नफा देतो, मला गाय दे, पण नाही भेटू शकत गाय. मग गायची एक थोडक्यात झलक दाखवतो हाईट गायची, की गाय समजत नाहीत असं की काय आहे ते.
नाही, हे हत्यार हत्यारच आहे. आणि ह्याच्यापेक्षा मोठी आणि चांगली पलीकडे येते का?
याच्यापेक्षा मोठी गाय बघाय ना आता कुठंच कुठे इथं तर महाराष्ट्रात नसेलच, नसेलच म्हणतोय मी गॅरंटी न, कारण की मी कुठं कुठं फिरतो मला माहिती आहे, कोणालाच माहिती आहे.
पाऊस आलाय, थांबा थांबा, आतच राहू दे.
बघा
मित्रांनो, पावसात थोडा आवाज खालीवर होत असेल तर समजून घ्या.
बघा आता जर ही करायचं म्हटलं तर हे गायची हाईट बघा. ठीक आहे, नॉर्मली बघा की नंतर 10-10 फुटाची लेंथ आहे गायांची.
जोरात गाय आहे, त्यात काय. तिची काय कॅपॅसिटी सांगितली?
50 एक लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे. आता काढणारा 40 काढतो का 50 काढतो, पण आमच्याकडे राहिलं तर नक्की तेवढं दूध काढू शकतो आपण तिथं, कारण की त्या लेवलची काय आहे.
नाही, गाय जोरात आहे.
मग सांगणं तात्पर्य काय माझं, काय सगळ्या मोठ्या आहेत त्या. तुम्हाला दूध त्याचं काढता आलं पाहिजे, त्याचं दूध अचीव करता आलं पाहिजे.
हो, ते सगळ्यात महत्वाचं आहे. घेणं सोपं आहे,
घेणं लय सोपं आहे बाबा, वाडी माणसाचं घेणं सोपं आहे, पण त्याला मेंटेनन्स करणं तितकंच अवघड आहे.
ते तसंच सांभाळलं पाहिजे.
ही गायच ना आता एवढी मोठी कुठे आहे, कुठं पण जाऊ दे, कुठं बी फिरणं, एक फक्त व्हिडिओ बनवायची एवढी मोठी गाय आहे. आता नुसतं मोठी नाही तर त्याला ब्रीड आहे, कॅरेक्टर आहे, सगळ्या गोष्टी. आणि महत्वाचं म्हणजे ताप नाही देत जंगलाची गाय,
हेल्थ इम्प्रूव्हर आहेत.
टेन्शन नाही काय.
नाही, ते गरज आहे.
हा
मी पण आता बँगलोरची गाय व्हायली, व्हायल्यावर त्याला एक 700-800 रुपये खर्च, जे थोडाफार कॅल्शियम वगैरे, पण असं काय मेजर प्रॉब्लेम मला तर नाही झाला.
आता तुम्हाला सांगतो, नॉर्मली माणूस काय म्हणतोय बघा, बँगलोरमध्ये एक 10 गाय घेतली, लाख रुपयाला गाय घेतली, एक 10 गाय घेतली तरी एक दुसऱ्या इथं पडते, पण एक 10ची गाय तुम्ही 35 लिटरची अपेक्षा कशी ठेवू शकता? तुम्ही देता का मला एक 10ची 1,10,000 रुपयाला गाय, तुम्ही ते 16 लिटर दूध द्यावं. इथं काय झालं माणसांचं, एक 10ला आपण घेतली तर आपल्याला एक 20ला पडते, 3-4 दिवस आपण गाय सांभाळतोय, आणि 10,000 रुपये आपण जर घेतलं किंवा 5,000 घेतलं तरी एक 30ला विकायला लागते. मी एक 10ची गाय 30 लिटर दूध देऊ शकते, कशी शकते? आपण स्वतःच्या गोड्याला देईन का? मला हे असं होतं काय की माणसाचं म्हणतो
नाही, गाय दूध देऊ शकते, पण मालक कसा दिले एकदा आला
मग तेच म्हणतो मी, बाबा तुम्ही बेसिक रेंजनं चाला. तर तुम्ही आता काय झालं माणसांना 25 लिटरवाली गाय पाहिजे 80,000 रुपयाला, 85,000 रुपयाला किंवा लाख रुपयाला, 1.25 लाख रुपयाला कोण देत नाही. आणि जी ब्रीडची गाय तर कोण देत नाही ती गाय.
रेंजचं तर बोलायचंच नाही.
हा, मग माझं सांगण्याचा उद्देश इथं आहे की ज्या गायची क्वालिटी आहे ना त्याला 100% तेवढा दर द्यायलाच लागतो.